पुर्णा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ संजय जाधव यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या जाहीर सभेच्या अध्यक्षपदी बालाजी देसाई हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार विजय गव्हाणे, माजी आमदार घनदाट मामा, जिल्हा प्रमुख विशाल कदम, नगराध्यक्ष प्रतिनिधी संतोष अण्णा एकलारे, सामाजिक कार्यकर्ते राजू नारायणकर, अब्दुल मुजीब अब्दुल हबीब, अखिल अहमद, शहाजी देसाई, रितेशभैय्या काळे, प्रक्षित सवनेकर, तालुका प्रमुख काशिनाथ काळबांडे, जब्बारथारा, बंटी कदम, अशोक बोकारे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, शहर प्रमुख मुंजा कदम, हरिभाऊ पाटील, हिराजी भोसले, सय्यद अली, दशरथ भोसले, आयुब कुरेशी, सलीम सौदागर, व्यंकटराव पोळ आदींची उपस्थिती होती. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, शिवसेना उपनेते नितीन बानगुडे पाटील म्हणाले. संविधान बदलण्यासाठी चारशे पारचा नारा दिला जात आहे तेव्हा संविधानाच्या संरक्षणासाठी संजय जाधव यांना तिसऱ्यांदा भरीव मतांनी निवडून देण्याचं आवाहन त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार ॲडव्होकेट राजेश भालेराव यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि इतर मंडळी उपस्थित होती.
सध्याची निवडणूक ही कुठंतरी वेगळ्या वळणावरती या देशातल्या, या महाराष्ट्रातल्या या हुकुमशाही प्रवृत्तीच्या सरकारने नेऊन ठेवलेली आहे. कालची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बंडू बास यांच्या प्रचारात आयोजित करण्यात आलेल्या सभेला पाहून त्या समोरच्या उमेदवारांची आणि विरोधी पक्षाची अर्धी फाटलेली आहे. परभणी जिल्ह्याचा विकास नाही झाला म्हणून ओरडणाऱ्या अवलादी दहा वर्ष झालं या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहेत. मला त्या विरोधी पक्षांच्या लोकांना विचारायचंय, तुम्ही म्हणता या परभणी जिल्ह्याचा विकास झाला नाही, अरे मग तुम्ही कुठं झोपा काढत होता? तुमचा आमदार इथं आहे, तुमचे जिल्हा परिषद सदस्य आहेत, तुमचे नगरसेवक आहेत, तुम्ही या पूर्णा शहराचा आणि या परभणी जिल्ह्याचा काय विकास केला दहा वर्षात हे पण जनतेला दाखवलं पाहिजे ना. बंडू जाधवच्या विकासाला तोड देण्यासाठी तुमच्याकडे एक बी सक्षम उमेदवार या परभणी जिल्ह्यात नसल्यामुळे तुम्ही बाहेरचं पार्सल ह्या जिल्ह्यामध्ये आणून उभं केलेलं आहे. ते पार्सल मित्रांनो आपल्याला परत त्याच्या एरियामध्ये पाचव्यांदा पाडून कायमचं पाठवायचं आहे.
या सरकारने अच्छे दिनच्या नावाखाली व्यापाऱ्यावरती जीएसटी लादली. जेव्हा आम्हाला माल येतो तेव्हाच आमची जीएसटी काटल्या जाते. शेतकऱ्याला म्हणतात की महिन्याला वर्षाला सहा हजार देतो, बारा हजार देतो. अरे तुम्हाला थोडी तरी शरम वाटली पाहिजे. मनमोहन सिंगाचं सरकार असताना पाचशे रुपयाला भेटणारं खताचं पोतं आज बाराशे रुपयाला भेटतंय आणि तुम्ही मोठ्या थाटाने म्हणतात की आम्ही शेतकऱ्याला पैसे देतो. त्यानंतर या देशाचे पंतप्रधान परभणीमध्ये आले आणि काय बोलले की आम्ही या देशातल्या करोडो लोकांना मोफत राशन देतो. अरे तुम्ही तरी सांगा, पाच किलो राशन दिल्यानंतर एका परिवारातल्या एका माणसाचं पोट भरतं का? ही जुमलेबाजी आहे. अरे आम्हाला आम्हाला राशन नकोय, आम्हाला शिक्षण पाहिजे, आम्हाला आम्हाला बेरोजगारांना रोजगार पाहिजे, आम्हाला मोफत दवाखाना पाहिजे. आणि विरोधी पक्षाचे लोक म्हणतात बंडू जाधवने असं केलं, बंडू जाधवने तसं केलं. अरे तुम्ही तर शेतकऱ्यांच्या नावावरती कर्ज उचलून खाल्ली. मला एक सांगायचंय माझ्या पुणेकरांना, बंडू जाधव हे एक असे उमेदवार आहेत ज्यांची पूर्ण पूर्णाच्या व्यापाऱ्यासोबत, सर्वसामान्य लोकांसोबत, दलित समाजासमोर, मुस्लिम समाजासमोर डायरेक्ट संपर्क आहे. मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे, सव्वीस तारीख चार जूनचा निकाल लागल्यानंतर हे आलेलं पार्सल कायमचं तिकडे पळून जाणार आहे, पण हे बंडू जाधव इथंच राहणार आहे तुमच्यामध्ये. मग तुमच्यात असलेल्या माणसाला संधी देणार आहे की त्या समाजा समाजामध्ये तेढ निर्माण कराव्या त्या पार्सलला संधी देणार आहे? हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. माझ्या तमाम पुणेकरांनो, ही निवडणूक संविधान वाचवाय करिता आहे, ही निवडणूक शेतकरी वाचवाय करिता आहे, ही निवडणूक बेरोजगारांना कामधंदा देण्याकरिता आहे. ही निवडणूक बंडू जाधव एक दरवेळेस बंडू जाधवच्या प्रचारात उद्धव साहेबांची सभा असताना पाऊस पडलेला आहे आणि तिसऱ्यांदा पण पाऊस पाऊस पडला आहे. मी तुम्हाला विनंती करतो, तिसऱ्यांदा बंडू जाधवला लोकसभेत पाठवा. त्यांची निशाणी मशाल आहे, मशाल या चिन्हावरती आपण मोठ्या संख्येनं बटन दाबून मतदान करावं ही मी तुम्हाला विनंती करतो आणि मी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
टिळक म्हणाले, मला स्वतंत्र भारतामध्ये विरोधी पक्षनेता व्हायला आवडेल, कारण विरोधी पक्षाचं लोकशाही जिवंत ठेवतो. इथं काय केलं यांनी, विरोधी पक्षाचा म्हटला की सरळ उचलायचं आणि आत टाकायचं. आमच्या अनिल देशमुखांना वर्षभर तुरुंगात टाकलं. अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री आहेत, तुरुंगात आहेत, विरोधात आहे ना आत. मग बाकी कसाही बरबटलेला असू दे आपल्यात.
कुठे निघाला देश? विचार हा आम्ही केला पाहिजे. शांतपणे या सगळ्या गोष्टींचा विचार आम्ही केला पाहिजे. दोन हजार चौदाला भारतावर कर्ज किती होतं माहितीये? पंचावन्न लाख कोटी रुपये. आज दोन हजार चोवीस ला भारतावर कर्ज किती आहे माहिती आहे? दोनशे पाच लाख कोटी रुपये. दीडशे लाख कोटी या दहा वर्षात कर्ज करून ठेवलं यांनी भारतावर. म्हणजे या भारतातल्या प्रत्येक माणसाच्या डोक्यावर यांनी दीड लाखाचं कर्ज चढवून ठेवलंय. कुणाला वाटत असेल माझ्या डोक्यावर काही कर्ज नाही, नाही, दीड लाख करून ठेवले तुमच्या पंतप्रधानांनी. म्हणून मी सांगतो, दोन हजार चोवीस ला भाजपचा पराभव करायलाच हवा, तरच आपला देश महासत्ता होईल, हे पहिलं लक्षात असू द्या. सगळे एका शेतकऱ्याच्या घरी एक मांजर होती, त्या मांजरीला चार पिल्लं झाली आणि पिल्लं जन्माला आल्याबरोबर अच्छे दिन अच्छे दिन अच्छे दिन ओरडायला लागली. त्या शेतकऱ्याला आश्चर्य वाटलं, पिल्लं जन्माला आली ना अच्छे दिन अच्छे दिन म्हणतात. अख्ख्या गावात चर्चा झाली, सगळं गाव त्या पिलांना बघायला आलं. पिल्लं जन्माला आली आणि अच्छे दिन अच्छे दिन म्हणतायत. बघता बघता चर्चा जिल्ह्याभर झाली. त्या जिल्ह्याच्या भाजपच्या नेत्याला सुद्धा कळलं की मांजरीला पिलं झाली आणि पिलं जन्माला आल्याबरोबर अच्छे दिन अच्छे दिन म्हणायला लागली. तो भाजपचा नेता म्हणला, मग मोदीजी आणणारच आहेत अच्छे दिन. आणि तोही त्या शेतकऱ्याच्या घरी पिलं बघायला आला. पण ज्यावेळी तो त्या मांजरीच्या पिलाजवळ पोचला त्यावेळी ती पिलं म्हणत होती, खराब दिन बुरे दिन, खराब दिन बुरे दिन. तो भाजपचा नेता भयान संतापला. शेतकऱ्यांना काय रे, तू तर म्हटला होता ही जन्माला आल्याबरोबर पिलं अच्छे दिन अच्छे दिन म्हणतायत, इथं येऊन बघतो तरी खराब दिन बुरे दिन करतायत, काय खोटं बोलतो. तसा शेतकरी म्हणला, साहेब ही पिल्लं जन्माला आली त्यावेळी अच्छे दिन अच्छे दिनच म्हणत होती, पण त्यावेळी त्यांचे डोळे उघडले नव्हते. आमचे डोळे उघडलेत का आता? दहा वर्षाचा कारभार बघून उघडायला हवेत, उघडायलाच हवेत, हे लक्षात घ्या. आणि एक गोष्ट दुसरी महत्वाची, यांना महाराष्ट्र तोडायचं आहे. भाजपच्या खासदारांचं मधलं स्टेटमेंट आहे, महाराष्ट्राचे तीन तुकडे करायचे आम्हाला, यांना मुंबई खिळखिळी करायचं आहे. म्हणून इथले उद्योग गुजरातला, मुंबईमधला सतरा हजार कोटींचा डायमंड फोर्स मुंबईला सगळं घेऊन निघालेत गुजरातला इथून ते. अहो, परभणीतले कित्येक मुलं रोजीरोटीसाठी मुंबईत आहेत. आज तिथं शिवसेना आहे म्हणून मराठी माणसाला नोकऱ्या मिळत आहेत, मराठी माणसाला रोजीरोटी मिळते, यांना ते संपवायचं आहे. आम्हाला पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र धर्म जागवावाच लागेल. अठरा पगड जातीची सगळ्या जाती धर्माची माणसं सोबत घेऊन महाराजांनी स्वराज्य उभा केलं, तो आमचा महाराष्ट्र धर्म आहे. राष्ट्रावर ज्यावेळी संकट आलं तर महाराष्ट्र पहिला उभा राहिला, हा आमचा महाराष्ट्र धर्म आहे. नाहीतर एक गोष्ट लक्षात ठेवा, सांगायचं असेल तर महाराष्ट्रानंच आता पुढे व्हायला हवं. या लोकसभेमध्ये महाराष्ट्रानं पंचेचाळीसच्या पंचेचाळीस जागा महाविकास आघाडीच्याच निवडून आणायला हव्यात आणि त्या येणारच. त्याचे की मताधिक्य कितीच असणार आहे.
आणि मला खात्री आहे, देशात सर्वाधिक मतं मिळवून विजयी होणारा खासदार म्हणून खासदार संजय बंडू जाधवांची निवड होईल. आपल्या सगळ्यांना त्या उद्याच्या यशासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.